भगतसिंग वार्ड नवीन टाकळी भंडारा येथे स्त्री सन्मानासाठी पुरुषभान संवाद कार्यक्रमाचे उद्घाटन थाटात पार पडले. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यालय भगतसिंग वार्ड नवीन टाकळी भंडारा येथे स्त्री सन्मानासाठी पुरुषभान संवाद कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाला त्रिवेणी वासनिक, कविता लोणारे, अवनी लोणारे, पुरुषोत्तम कांबळे, नितेश बोरकर, पुरुषोत्तम गायधने, दशरथ शहारे, विष्णुदास लोणारे उपस्थित होते. यावेळी संपूर्ण भंडारा जिल्ह्यात स्त्री सन्मानासाठी पुरुषभान संवाद यात्रा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक चौदा आणि पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लातूर येथे राज्य कार्यकारिणी बैठक घेण्यात येत असल्याने या बैठकीला भंडारा जिल्ह्यातून दोन कार्यकर्ते जाण्याचे ठरविण्यात आले. तसेच दिनांक आठ, नऊ आणि दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आळंदी येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कुटुंब मेळावा आयोजित केलेला असल्यामुळे या मेळाव्याला भंडारा जिल्ह्यातून दहा कार्यकर्ते जाणार असल्याचे ठरविण्यात आले. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जिल्हा कार्यकारिणी, शाखा कार्यकारिणी नव्याने नोंदणी करून पाठविणे आवश्यक आहे, अशी माहिती विष्णुदास लोणारे यांनी दिली. तसेच स्त्री सन्मानासाठी पुरुषभान संवाद यात्रेचे उद्घाटन प्रसंगी चंद्रशेखर भिवगडे यांनी सांगितले की आजची परिस्थिती अत्यंत बिकट असून महिलांना पुरुषांप्रमाणे समान अधिकार मिळाला पाहिजे. महिलांवर होणारे अन्याय अत्याचार थांबायला पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले.